नमस्कार, आज मी अ, खेबोड या गावी आलेलो आहे. तर इथं यांना आपण रोप लावणीसाठी एक आळवणीसाठी ऑल इन वन हे टॉनिक दिलं होतं, तर त्याचा काय रिझल्ट आला आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव,
नमस्कार. संजय मारुती जाधव, राहणार खेबोडे, तालुका करवीर.
गाव? बरं, आता हा जो तुमचा प्लॉट आहे हा किती अ, क्षेत्र आहे? हा सगळे
हा तीन एकराचा प्लॉट आहे आपला.
तीन एकराचा प्लॉट आहे.
हं.
तर अ, आज ह्या प्लॉटला तुमच्या हातामध्ये जे ऑल इन वन जे टॉनिक आहे हे तुम्ही कधी वापरलं होतं?
हे लावून झाल्या, डोळं लावल्यानंतर एक चार पाच दिवसांनी लावलं होतं आणि एकदाच तिची फवा आळव एक आळवणीमध्ये उंची वाढली, फुटवे भरपूर झाले त्याचे.
हां, जरा फुटवे मापून दाखवताय का?
होय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा फुटवे आहेत बघा या एक एक याला.
पंधरा फुटवे एक एक याला आहेत.
होय.
आता हा तुमचा तीन एकराचा प्लॉट आहे.
होय.
जर तुमच्या अंदाजे ह्याला आतापर्यंत रासायनिक खत किती लागलं लागायला पाहिजे होते?
रासायनिक खत अं, याला जर वीस वीस हजारच्या आसपास लागला असतं.
लागलं असते.
होय होय.
तर आता ह्या पूर्ण तुमच्या ह्या तीन एकराच्या प्लॉटला तुमचा आता किती रासायनिक खत लागलं आतापर्यंत?
आमचं कमीत कमी पाच ते सहा हजारचं फक्त लागलेलं आहे रासायनिक.
स पाच ते सहा हजारचा म्हणजे पंधरा हजारचा तुमचा फायदाच झाल्यातला प्रकार आहे.
होय. फायदा. होय होय.
तर अ, साहेब तुम्ही बी इथं असताय, तुम्हाला असं अ, काय वाटते ह्या पिका ह्या पिकामध्ये रिझल्ट
रिझल्ट याचा चांगला आहे.
रिझल्ट फास्ट
चांगला आहे? म्हणजे तुम्ही जाताय बघताय, ही जमीनसुद्धा जर बघितली तर बुरंबाची जमीन आहे,
रिझल्ट चांगला आहे. होय. होय.
एकदम माळाचे.
मग एकदम माळाची जमीन आहे.
माळाचे.
मग ह्या जमिनीमध्ये असं पीक पन्नास दिवसात येईल येत येत होतं काय?
कधी या नव्हता अजून.
कधीच यायला नव्हतं. त्याचं प्रमाण
होय, रासायनिक कमी केलेलं आहे आम्ही
एकदम कमी केलं.
बरं, म्हणजे त्यानेही रासायनिक अ, खताचं प्रमाण बी कमी होतं आहे, जमिनीचा पोत
प्रमाण. होय. पोत वा
सुधारतो
सुधारतो.
सुधारलेला आहे.
सुधारलं.
सांगाल ह्याबद्दल?
पुढच्या शेतकऱ्याला फक्त हे सांगू शकतो, ऑल इन वनचा रिझल्ट चांगला आहे.
चांगला आहे. हां,
हे जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा आणि प्रत्येकाने वापरावा असा आहे.
सुधारलं.
तर आपण ऑल इन वन ह्या ज्या कंप टॉनिकला माहिती दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.